Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Erangaon विद्यालयात आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्कृष्टपणे सादरीकरण करून वाहवाह मिळवली आहे. या कार्यक्रमात पु. साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे संचालक दिगंबर बाकळे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं. विद्यार्थ्यांचे कलाविष्कार, पाचवी ते 12वीच्या मुलांनी केलेले नृत्यगीत, लावणी, कॉमेडी डान्स इत्यादी विशेष आकर्षण. आदिवासी नृत्य, मदन मंजिरी लावणी, कृष्ण जन्माष्टमी नृत्य, पुरस्कार वितरण, विद्यार्थ्यांना बक्षिसांची बरसात, मिष्टान्न भोजन, सर्व विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्न भोजनाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम स्वामी विवेकानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय एरंडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं संचालन माधुरी सूर्यवंशी, वंदना वरंदळ, शिल्पा सूर्यवंशी, संजय मढवई, राहुल आढांगळे, सविता बोरसे यांनी केलं होतं. एरंडगाव विद्यालयात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केले जाते. तालुक्यात एरंडगाव येथील स्वामी विवेकानंद विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून बाकळे हे बोलत होते. यावेळी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. गोंडावाली पोरं, कान्हा कान्हा सोजा जरा, कृष्णा जन्माष्टमी, राधा तेरी चुनरी, कॉमेडी डान्स, कचकच कांदा, मराठी तडका यांसह असंख्य गाण्यांवर विद्यार्थ्यांनी एक से बढकर एक असे गाणे सादर केले आहेत. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.